टॉप 10 न्यूज नंतर आता सगळ्या घडामोडी सविस्तर पाहूयात. काँग्रेस नेते Vijay Wadettiwar उद्याच्या OBC बैठकीला जाणार नसल्याची माहिती मिळते. उद्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी OBC नेत्यांची बैठक बोलावलेली आहे. यामध्ये OBC महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे उपस्थित राहणार असल्यामुळे वडेट्टीवार बैठकीमध्ये उपस्थित राहणार नाहीयेत. मराठा आरक्षणाच्या GR काढल्यानंतर तायवाडेंनी समर्थनाची भूमिका घेतलेली होती. त्यानंतर वडेट्टीवारांसह OBC नेत्यांनी तायवाडेंना विरोध केलेला आहे. राष्ट्रीय OBC महासंघाचे अध्यक्ष बबनराव तायवाडे उद्याच्या बैठकीत येत असल्यामुळे Vijay Wadettiwar यांच्या नेतृत्वात विदर्भातील नेते सहभागी होणार नाहीयेत. बबनराव तायवाडे यांनी मराठा समाजासाठी काढलेल्या GR मुळे OBC समाजाचं नुकसान होणार नाही अशी भूमिका घेतलेली होती. त्यामुळे उद्याच्या बैठकीत न जाण्याचा OBC नेत्यांचा निर्णय आहे. नुकत्याच झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय. सकल OBC महामोर्चा नागपुरात 10 तारखेला होणार आहे. Vijay Wadettiwar यांच्या सोबत डॉक्टर ज्ञानेश्वर गोरे, ज्ञानेश्वर रायमल, उमेश कोरामे, रमेश भिसे यांच्यामध्ये ही बैठक झाली आहे. जुई जाधव या संदर्भातली अधिकची माहिती देते. जुई,
हो, अगदीच आपण पाहतोय तृप्ती की राज्यामध्ये मराठा आणि OBC समाजाचा वाद सुरू आहे आणि हा वाद मिटवण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्या एक बैठक बोलावली आहे. या बैठकीमध्ये सर्व जे OBC नेते आहेत त्या OBC नेत्यांना आमंत्रण देण्यात आलं आहे. मात्र या बैठकीला काँग्रेस नेते Vijay Wadettiwar जे OBC नेते देखील आहेत उपस्थित राहणार नसल्याची माहिती मिळते आहे. त्याचं कारण म्हणजे की OBC नेते बबनराव तायवाडे यांना देखील या बैठकीसाठी बोलवण्यात आलं आहे आणि तायवाडे उपस्थित असल्यामुळे Vijay Wadettiwar या बैठकीला उपस्थित राहणार नाहीयेत. त्याचं कारण म्हणजे की जो GR काढला गेला होता राज्य सरकारच्या मार्फत की मराठ्यांना OBC समाजामधून आरक्षण मिळेल, कुणबी प्रमाणपत्र मिळेल, तो GR खरं तर त्या GR मुळे मराठ्यांवर अन्याय होऊ देणार नाही, OBCवर अन्याय होऊ देणार नाही असं वक्तव्य करत तायवाडेंनी त्या GR ला समर्थन दिलं होतं. त्यामुळे तायवाडेंनी OBC सोबत अन्याय केला अशी एक भूमिका OBC नेत्यांमध्ये निर्माण झाली होती आणि म्हणूनच OBC नेते Vijay Wadettiwar उद्याच्या बैठकीला उपस्थित नसणार असल्याची माहिती मिळते आहे. हा GR रद्द करावा हीच प्रमुख मागणी OBC संघटनांची आहे, परंतु तायवाडे यांनी त्यांना समर्थन दिलं नाही या मागणीसाठी आणि त्यामुळे उद्याच्या बैठकीसाठी आपण पाहतोय की Vijay Wadettiwar उपस्थित राहणार नसल्याची माहिती त्यांच्याच कार्यालयाकडून आता मिळत आहे.
निश्चित जुई, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.
तृप्ती.